पूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना पिकांना पाणी देण्यासाठी रात्री अपरात्री शेतात जावं लागायचं. काही ठिकाणी वन्यप्राणी, साप यांच्यामुळे शेतकऱ्यांना जीव धोक्यात टाकून हे काम करावं लागायचं. पण आता राज्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा अखंडित वीज मिळणार असून रात्री अपरात्री पिकांना पाणी द्यायला जाण्याच्या त्रासापासून त्यांची सुटका होणार आहे. याचे कारण म्हणजे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना. ही योजना लागू झाल्यानंतर 2025 पर्यंत राज्यातील सर्व कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज मिळणार आहे. यासाठी लागणारी वीज आता शेतकऱ्यांच्या शेतातच निर्माण होईल. म्हणजे सरकार शेतकऱ्यांच्या नापीक आणि पडीक जमिनीवर सोलार प्लेट्स बसवून वीज निर्मिती करेल आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतात हे पॅनल बसेल त्या शेतकऱ्याला याचा मोबदला म्हणून एकरी 50,000 रुपये देखील दिले जातील. तयार होणारी वीज जवळच्या शेतकऱ्यांना सरकार वितरित करेल. म्हणजेच महायुती सरकारच्या प्रयत्नातून आता सिंचनासोबतच विजेचा प्रश्न मिटून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन शेतकरी सुखी होईल.